आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर नवरात्रीचे दिवस सुरू आहेत आणि अशा चैतन्यमय दिवसांमध्ये आपण जर या झाडाचे एक पान घरामध्ये आणले आणि त्याचा उपाय केला तर बघा वर्षभर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट राहते, माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण दुर्गा देवीच्या नऊ रूपांचे पूजन करत असतो. वेगवेगळ्या दिवशी आपण वेगवेगळे नैवेद्य, फुलांच्या माळा देवी आईला अर्पण करत असतो. यामुळे बघा आपल्या नशिबाचे बंद दरवाजे खुले होतात, आपले नशीब जे आहे तर ते उजळते आणि आपण जो म्हणतो आपला बॅड पॅच सुरू आहे म्हणजे वाईट काळ सुरू आहे, यातून आपली सुटका होते. त्यामुळे बघा हे जे उपाय आहेत ते नवरात्रीमध्ये केल्याने आपल्यावर कुलदेवीची नेहमीच कृपा राहते. आणि त्यापैकीच एक प्रभावी हा उपाय आहे, ते म्हणजे तुम्हाला एका झाडाचे पान या नवरात्रीमध्ये आणायचे आहे. आता हे नवरात्रीमध्ये कोणत्या दिवशी आणायचे, तर तुम्ही नवरात्राच्या कोणत्याही माळेला नवव्या माळेपर्यंत म्हणजे महानवमीपर्यंत कधीही तुम्ही घरामध्ये हे एक पान आणा आणि हा उपाय नक्की तुम्ही नवरात्रीमध्ये करायचा आहे. कारण नवरात्रीमध्ये दैवी तत्व हे हजारो पटीने जागृत असते. जेव्हा आपण या झाडाचे एक पान घरामध्ये आणतो तेव्हा बघा आपले घर सकारात्मक ऊर्जेने भरून जाते, आपली आर्थिक प्रगती खूप चांगली होते. जर आत्तापर्यंत तुम्हाला हवे तसे यश तुमच्या व्यवसायामधून, नोकरीमधून मिळत नसेल तर नक्कीच तुम्ही या नवरात्रीमध्ये या झाडाचे पान घरामध्ये आणा. बघा बऱ्याच वेळेला आपली कामं अडकलेली असतात, ते दिवसेंदिवस कितीही वर्ष झाले तरी पूर्ण होत नाहीत. तर बघा या उपायाने तुमची अडकलेली कामे देखील पूर्ण होतात आणि नक्कीच या नवरात्रीचे शुभ फळ आपल्याला प्राप्त होणार आहे असा हा उपाय आहे. त्यामुळे या झाडाचे पान नक्की तुम्ही घरामध्ये आणायचे आहे. बघा काही वनस्पतींना, काही फुलांना आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. त्यामुळेच तर बघा नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये विविध फुलांच्या माळा देखील देवीला अर्पण केल्या जातात. कारण या वनस्पती, या फुलांमध्ये एक वेगळ्याच प्रकारचं चैतन्य असतं जे आपल्या कुलदेवीला प्रसन्न करत असतं. आणि बघा जिथे कुलदेवी प्रसन्न असते त्या घरावर, त्या कुटुंबावर नेहमी कुलदेवीचा कृपा आशीर्वाद असतो. त्यामुळे काही फुलं, काही पानं ही अत्यंत प्रभावी असतात, सकारात्मक ऊर्जेने भरलेले असतात. त्यामुळेच बघा आपण आपल्या अंगणामध्ये, आपल्या घरामध्ये विविध फुलझाडं लावत असतो जी सकारात्मक ऊर्जा वाढवतात. अशी फुलझाडं किंवा जी रोपं आहेत ती लावल्यामुळे बघा घरातलं वातावरण देखील प्रसन्न होतं, घरातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या देखील दूर होतात. आणि काही तर वनस्पती अशा असतात ज्या वनस्पती आपल्या घरामध्ये लावल्याने आपली चांगल्या प्रकारे आर्थिक प्रगती होऊ लागते. त्याचबरोबर कर्ज प्रकरणं असतील, कर्जाने अगदी तुम्ही कर्ज भागून भागून थकलेला असाल तर बघा त्यातून देखील सुटका करणारे हे उपाय आहेत. त्यामुळे पैशाच्या ज्या काही अडचणी आहेत, आर्थिक तक्रारी आहेत, तुमच्या शंभर टक्के या उपायामुळे दूर होतील. नवरात्रीमध्ये न विसरता तुम्ही कोणत्याही माळेला हे पान आणा, जिथे कुठे तुम्हाला मिळेल तिथून हे एकच पान आणायचं आहे आणि त्याचा उपाय आपल्याला करायचा आहे. याशिवाय नवरात्रामध्ये काही गोष्टी करायला विसरू नका. कापूर, लवंग हे सकाळ संध्याकाळ आपल्याला घरामध्ये जाळायचं आहे. त्याचबरोबर दुर्गादेवीची आरती सकाळ संध्याकाळ करायची आहे, म्हणजे दुर्गे दुर्घटभारी ही आरती तुम्हाला घरामध्ये करायची आहे. भले तुम्ही घट बसवत असू द्यात किंवा नसू द्यात तरी देखील दुर्गादेवीची आरती म्हणायला विसरू नका. देवघरातला दिवा जो आहे तर तो आपला प्रज्वलित करायचा आहे. भले तुम्ही अखंड दिवा नाही लावत आहे, पण देवघरातला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आपल्याला. धूप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकमचं तुम्ही पठण अवश्य करा या नवरात्रीमध्ये. यामुळे देखील आपल्या अनेक कामांना चालना मिळते, अडकलेली कामे पूर्ण होतात आणि आपल्या आर्थिक प्रगती व्हायला सुरुवात होते. नवरात्रीमध्ये हे उपाय केल्याने अनेक फायदे, याचे शुभ लाभ आपल्याला मिळत असतात. त्यामुळे बघा या गोष्टी नक्की करा. तुळशीसमोर तुपाचा दिवा एक लावायचा आहे किंवा तिळाच्या तेलाचा दिवा तुम्ही रोज संध्याकाळी अवश्य लावायचा आहे. जमल्यास दुर्गा सप्तशतीचं तुम्ही पा पाठ करा किंवा तंत्रोक्त देवी सूक्त जे आहे तर ते म्हणण्याचा प्रयत्न करा, ऐकण्याचा प्रयत्न करा. अशा शुभ गोष्टी, अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्ही नवरात्रीमध्ये जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या करू शकता. श्रीसूक्ताचं पठण तुम्ही करू शकता किंवा ते ऐकू शकता. बघा यापैकी जी सेवा तुम्हाला जमणार आहे तर ती करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीला कुंकुमार्चन करा, म्हणजे कुंकवाने अभिषेक करा. कुंकू जे आहे तर देवीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही कुलदेवीला कुंकुमार्चन करायला विसरू नका. कुलदेवीचा टाक, मूर्ती असेल, फोटो असेल त्यावर तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करत ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत तुम्ही कुंकवाने अभिषेक करा किंवा श्रीयंत्र असेल तर त्यावर तुम्ही अभिषेक करून घ्या. या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. नवरात्रीच्या या दिवसांमध्ये कंटाळा न करता या गोष्टी केल्यास तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडण्यास मदत होते आणि बघा तुमची वर्षभर चांगली प्रगती होते. आता बघूया आपल्याला कुठल्या झाडाचं पान या नवरात्रीच्या दिवसांमध्ये आणायचं आहे. तर ते पान आहे हळदीचं पान. लक्षात घ्या, हळदीचं रोप हे प्रचंड सकारात्मक ऊर्जेने भरलेलं असतं. हळदीच्या रोपामध्ये साक्षात माता लक्ष्मी, भगवान विष्णूंचा वास असतो. त्या तुमच्या घरामध्ये जर हे रोप तुम्ही लावलेलं असेल तर बघा तुमची आर्थिक प्रगती ही नक्कीच चांगली होणार आहे आणि तुमच्या घराची ही भरभराट होणार आहे. कारण हळदीचं पान हे अत्यंत शुभ असतं किंवा हळदीचं जे रोप आहे ते अत्यंत शुभ मानलं जातं. ज्या घरामध्ये हळदीचं रोप लावलेलं असतं त्या घराची चांगली प्रगती होते, माता लक्ष्मी तिथे अखंड वास करते. आणि बघा प्रत्येक शुभ कार्यामध्ये हळद ही वापरलीच जाते. हळद ही गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करत असते आणि बघा जर आपला गुरुग्रह मजबूत झाला, चांगला झाला तर आपली आर्थिक प्रगती कधीच खुंटत नाही, ती नेहमी वाढतच जाते. याशिवाय हळद ही गुणकारी आहे, औषधी आहे. त्यामुळे बघा घरामध्ये जेव्हा आपण अशा प्रकारे हळदीचं झाड लावतो तेव्हा गुरुग्रह आपला मजबूत होतो. याशिवाय हे जे हळदीचं रोप आहे तर ते प्रचंड औषधी असतं, त्यामुळे आपल्या घरामध्ये हे रोप लावणं देखील तितकंच शुभ फलदायी आहे. त्यामुळे बघा अशा प्रकारे हळदीच्या झाडाचं पान तुम्हाला मिळालं तर तुम्ही नक्की ते आणायचं आहे. आणि बघा हे पान आणताना चांगलं आणा, किडलेलं खराब झालेलं आणू नका. छोट्या साईजचं, मध्यम साईजचं तुम्ही हे पान आणलं तरी चालेल. आता बघा आणल्यानंतर आपल्याला ते स्वच्छ धुवून कोरडं करायचं आहे. देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्या, त्याचबरोबर धूप अगरबत्ती लावून घ्या. घट असतील बसलेले तुमच्या घरामध्ये तर घटासमोर बसा किंवा घट नसतील तर देवघरासमोर तुम्ही बसायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला ते पान जे आहे एखाद्या ताटावर किंवा पाटावर ठेवायचं आहे आणि त्या पानावर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. छोटंसं स्वस्तिक काढलं तरी चालेल आणि स्वस्तिकला तुम्हाला चार बिंदू द्यायचे आहेत, बाजूने उभ्या दोन रेषा ओढायच्या आहेत. बाजूच्या रेषा ओढत असताना आपल्याला खालून वर अशा रेषा उभ्या ओढायच्या आहेत. त्यानंतर बघा कुंकवाने आपल्याला काय करायचं आहे म्हणजे हळद आणि कुंकू हे मिक्स करायचं पाण्यामध्ये आणि त्यानंतर नऊ देवींची जी रूपं आहेत त्यांचं स्मरण करत तुम्हाला त्या ठिकाणी त्या पानावर नऊ वेळा कुंकाचं बोट जे आहे ते लावायचे. पहिल्यांदा तुम्ही कुंकवाचं बोट लावत असताना म्हणायचं आहे ओम शैलपुत्री देवे नमः. त्यानंतर दुसऱ्या वेळेला कुंकू लावत असताना म्हणायचं आहे ओम ब्रह्मचारिणी देवे नमः. तिसऱ्या वेळा म्हणायचं आहे ओम चंद्रघंटा देवे नमः. चौथ्या वेळा म्हणायचं आहे ओम कुष्मांडा देवे नमः. पाचव्या वेळेला म्हणायचं आहे ओम स्कंदमाता देवे नमः. सहाव्या वेळेला म्हणायचं आहे ओम कात्यायनी देवे नमः.
सातव्या वेळेला म्हणायचं आहे ओम कालरात्री देवे नमः. त्यानंतर ओम महागौरी देवे नमः. आणि त्यानंतर नववं बोट लावत असताना म्हणायचं आहे ओम सिद्धिदात्री देवे नमः. तर अशा प्रकारे ही नवरात्रीतल्या नऊ देवीच्या रूपांची नावं आहेत, तर त्यांचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि हळद कुंकू मिक्स करायचं आहे एकत्र. आणि अशा प्रकारे नऊ कुंकवाची बोटं जी आहेत तर ती लावत आपल्याला त्या पानावर लावायची आहेत ही बोटं आणि नऊ देवींचं स्मरण या ठिकाणी करायचं आहे. आता आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये सप्तधान्य भरायचं आहे. यामध्ये तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा डाळ, त्याचबरोबर हिरवे मूग, पिवळी मूग डाळ, तूर डाळ या डाळी आपल्याला ठेवायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतंही सप्तधान्य घेऊ शकता. तर त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये ते भरायचं आहे. त्यावर एक गुळाचा खडा ठेवायचा आहे, एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि हळदीच्या पानावर जिथे स्वस्तिक काढलेलं आहे त्या स्वस्तिकवर तुम्हाला ते एक रुपयाचं नाणं ठेवून त्या नाण्यावर हळद कुंकू अक्षत वाहून घ्यायचे आहेत. आणि बघा त्याबरोबर आपल्याला एक केळ त्या हळदीच्या पानावर ठेवायचं आहे. आता आपल्याला अशा प्रकारे हे सगळं ठेवल्यानंतर श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. तुम्ही एकच वेळेला श्रीसुक्ताचं पठण करा, पण पूर्ण मनोभावे हे पठण आपल्याला करायचं आहे. त्यानंतर अकरा वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तुमच्या कुलदेवीचा तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू द्यात, माझी जी काही आर्थिक प्रगती आहे ती दुपटीने तिपटीने वाढू द्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि बघा काही वेळ ते साहित्य तिथेच ठेवायचं आहे आणि तास दोन तासाने तुम्हाला ते हळदीचं पान, त्याचबरोबर जे सप्तधान्य ठेवलेलं खोबरं आहे, केळ, गूळ हे सगळं न्यायचं आहे आणि गाईला खाऊ घालायचं आहे. लक्षात घ्या, नवरात्रीमध्ये अशा प्रकारे तुम्ही सप्तधान्य आणि हळदीचं जे पान आहे ते जर गाईला खाऊ घातलं आणि आपल्या कुलदेवीचं स्मरण केलं तर तुमच्या आयुष्यामधले जे जे कामं अडलेले आहे ती नक्कीच मार्गी लागतात. आणि बघा जो काही वाईट काळ तुमच्या आयुष्यामध्ये चालू आहे तर तो दूर होतो आणि बघा सुखाची प्राप्ती आपल्याला होते आणि आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपण जे काही खाऊ घालत आहोत गाईला ते आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचते. त्यामुळे नक्की हा उपाय करा. हे खाऊ घालत असताना तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं विचे या नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे आणि जे एक रुपयाचं नाणं आहे ते तुम्हाला गाईच्या कपाळाला लावायचं आहे आणि घरी आणायचं आहे ते आणि ते तुमच्या तिजोरीमध्ये नेहमी ठेवायचं. यामुळे बघा धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतात आणि धनप्राप्तीचे योग जुळून येतात आणि आपली आर्थिक प्रगती चांगली होते. घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. तर नक्कीच हा उपाय तुम्ही नवरात्रीमध्ये करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय नवरात्रीमध्ये करता येईल.